ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. दीप अमावस्या म्हणजेच दीपपूजन अमावस्याला कसे करावे? या अमावस्याला आषाढ अमावस्या देखील म्हटले जाते. दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे. प्रत्येक घरामध्ये देवासमोर, सणांच्या सर्वांच्या दारासमोर दिवे लावले जातात. आज या दिव्यांचीच पूजाही केली जाते. सकाळी स्नान करूनच मग दिव्यांच्या पूजेला सुरुवात करावी. घरातील सर्व दिवे घासून पुसून लख्ख करावेत. शक्यतो दिवे धुताना दूध आणि पाणी एकत्र करून घ्यावे. नंतर देवघरात एक पाट मांडून त्यावर कोणतेही वस्त्र घालून त्यावर ते दिवे मांडावेत. पाटाभोवती छानशी अशी रांगोळी काढावी. फुलांची आरस करून सगळे दिवे प्रज्वलित करावेत. त्यांना हळद कुंकू अक्षदा वाहून मनोभावे पूजा करून आघाडा, दुर्वा, पिंपळी फुले वाहावी आणि पूजा करावी. कणकेचे उकडीचे दिवे बनवून नैवेद्य दाखवावा. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तीही अर्पण करून प्रार्थना करावी आणि मनोभावे संकल्प करा आणि पुढील मंत्र सलग 12 वेळा म्हणा. दिव्यांसमोर नैवेद्य जरूर ठेवा. अगदीच काही जमलं नाही तर दूध, साखर किंवा एखादे फळ सुद्धा चालेल. दीप सूर्य निघ्न स्वरूप तेजस तेज उत्तम गृहान मत्कृता पूजा सर्व कामप्रदा भव. अर्थ, हे दीप, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहे. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण कर. घरातील इडापिडा टाळून अज्ञान रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा करावी, हेच आपली संस्कृती सांगते. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तू मला भरपूर the less. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, शांती, समाधान, आनंद व समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद व तुझी आठवण आम्हा सतत होऊ दे. चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ देऊ नकोस, याचीही काळजी तू घे, असे बोलावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.